वय असं म्हणतात मला. <laughs> लय हसले मी तर. काय म्हणते ते? यस पूनम यस म्हणते ताई. जयपूर जयपूर काय ताई, मी पुण्यावरून आहे. को काय कोमल, दुसरी कोमल ताई. अच्छा, हाय ताई, welcome आहे लाईव्ह मध्ये तुमचं. हे कोण आहे?
अच्छा, श्रीरामपूर हुबळी.
वाचा वा हा वाचा पटापट पटापट वाचा, इथून वाचायचा.
अच्छा, अच्छा, अच्छा. स्वाती कदम, कशा आहात तुम्ही आणि गायू? गायू अरे आम्ही एकदम मस्त आहे. एखादा हिंदी वर्ड तोंडातनं गेला तर समजून घ्या, मला थोडी सवय असल्यामुळं.
समजून. हा, रोशनी ताई हाय ताई, स्वागत आहे.
रोशन आर्मी वाईफ.
दसऱ्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आता बहिणी भाऊ बो- जुडलेत ना त्यांना, तर फटाफट असं वर करायचं पंडित आणि वाचायचं. हो का? हा, काय करते?
अच्छा, असं आहे.
कोलकाता. हा.
आम्हाला कसं आहे, सोशल मीडियाचं ज्ञान असलं तरी याच्यावरती काय असतं ते एवढं काय आम्हाला माहीत नाही.
अ, काय नाही, शिकू आपण, हाय नाही? आम्ही पण नवीनच आहे, दाजींना काय शिकवायचं. पटापट वाचा पंडित, मी वर करते.
कसं आहे, सोशल मीडियावरती पुढची व्यक्ती ताई आहे, दादा आहे, याचं काय आम्हाला एवढं काही समजत नाही.
गाय झोपली काय? नाही नाही, विचारायचा.
ठीक आहे, तुम्ही एक तर थोडंफार मेन्शन करा त्याच्यावर.
दाजी तुम्हाला आम्हाला बघायचं तर खूपच आवड आहे. बघा विद्याताईंना किती आवड आहे.
अच्छा, विद्या गायकवाड.
ताई. हा
झूम ॲपवर, हे ॲपवर काय अजून असतं अजून झूम ॲपवरती?
हा, लय माहिती देते. बापरे, डॉक्टर आहे त्या.
अच्छा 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 अच्छा.
<laughs> म्हणजे माझा डॉक्टर, दुसऱ्याचा माझा डॉक्टर आहे विद्याताई.
<chuckles>
ठीक आहे.
आमचं जेवण तर झालं. अ, रोशन आर्मी वाईफ हे अ, समजा आमच्याच प्रोफेशनवरचे दिसत आहेत.
हा, बस रोशन ताई म्हणायचं.
आमचं जेवण वगैरे झालं, तुमचं सर्वांचं झालं का?
आहे. हा, सुप्रियाताई काय म्हणतात? खूप प्रेम लावता तुम्ही.
हो, स्वाती कदम, हो हो. सुप्रिया माळी, खूप छान प्रेम लावता तुम्ही तिन्ही मुलांना. आमच्यासाठी सर्वच आहे, मुलं पण आणि हे भारतवासी ते सर्व आम्हाला मुलासारखेच आहेत सर्व.
<laughs> तुम्ही दोघं मराठीत बोलता, हिंदी?
नाही नाही, आम्ही मराठीतच बोलतो. <laughs>
दाजी सोनं सोनं घ्या. <laughs> सोनं <laughs> सोनं उडवलं उडवलं.
द्या द्या, आमच्याकडे सो सोनं नाही, सोनं तरी द्या आम्हाला.
आमचं सोनं उडवलंय, सोनं तुम्ही तरी द्या ताई.
आमच्याकडे जे सोनं होतं ते भाऊ सगळं घेऊन गेलाय.
<laughs>
आता तेच कोर्ट कचेरी करत बसलोय, आता काय करायचं आता.
अशा कोण आलं? वैशाली ताई आली.
वैशाली म्हात्रे, अ, मीरा भाईंदर मुंबईवरून.
मी हम्म, मीरा, अच्छा अच्छा, मीरा.
अच्छा, मुंबईवरून आले का तुम्ही? तुमचं पण स्वागत आहे या सोशल मीडियावरती.
स्वागत आहे लाईव्ह वर.
ठीक आहे, सोशल मीडियाचं म्हणता येणार आहे, हे प्लॅटफॉर्मच असं आहे, सगळ्यांना एकत्र जोडून ठेवणार एक सर्व्हर.
दादा पुण्यात कशी गे येताना?
अहो, आम्ही पण म्हणतोय की पुण्यात यावं म्हणून पोस्टिंग. आई वडील होते तोपर्यंत. अ, आता काय?
आहे विद्याताईची कमेंट ऐका, वाचा.
काय झाले तुम्ही?
तिकडून.
आम्ही इकडून तुम्हाला. अहो, हेच तर मीच फक्त माझा चेहरा बघतोय. तुमचा एखादा चेहरा बिगर दिसला म्हणजे म- आ- म्हणून तर असं ते कसं झालंय एकटंच.
अच्छा, रुपाली ताई स्वागत आहे.
कसं आहे त्या मो मोबाईलमध्ये कसं असतं ना, हे कानाला काहीतरी हेडफोन लावायचं आणि हसत बसायचं. शेजारी गेलेला माणूस म्हणतो, हे काही वेडा-बिडा झालाय का काय?
विजयाताई.
तसंच झालंय. तुम्ही कमेंट करताय आणि मी वाचतोय आणि मीच हसतोय.
शिवाजी पाटील, अच्छा शिवाजी दादा स्वागत आहे तुमचं. ताई आहेत का दादा आहेत पण? दादा.
अच्छा, शिवाजी पाटील सांगलीवरून का? हो, आम्ही यावेळेला सांगलीवरून आलो होतो. एक सांगलीवरून ज्या ताई भेटले होते मला वाटतं त्याच असणार आहे त्या.
नाही नाही नाही, दुसरे आहेत.
नाही?
काय विजय घर आणि सोनं
हां, आम्हाला भेटले होते एक बार प्लॅटफॉर्मवरती. दुसरे दुसरे घेऊन गेले ना म्हणून. अहो, घर पण नाही माझ्याकडे, सोनं पण राहिलं नाही, काय नाही.
विश्वास विश्वास केला, विश्वास चांगला आहे. काय म्हणते अर्चना ताई, काय म्हणते? दा- चेहरे दिसले तर खरं.
हां, हे तर तुम्ही बरोबर आहे नेमताय.
हा.
दिसले असते तर ट्रॅफिक जाम होऊन जाईल. कसं आहे, तुम्ही एखाद्या माणसाला या एखाद्या मुलगीला नाही तर कुणालाही पण बघा तुम्ही.
लाईव्ह कमेंट.
<laughs> हो.
ए कोमलताई, ती हायलाइट काय लाईव्ह हायलाइट कसं करायचं सोनू सांगितलं होतं बाई, मी गेली विसरून.
जय जयाला एक बार सांगा याच्यामध्ये कसं कसं असतं ते, तिला पण थोडं बरं वाटेल. कारण की
इथंच कुठं तरी म्हटलं होतं मी. सोनू, कोमलताई आता लिहितील. सोनू इधर आ तो.
अच्छा अच्छा अच्छा.
काय म्हणते ते, कोण आहेत? शिवाजी दादा आहेत.
शिवाजी पाटील नाही भेटले, भेटू आपण लवकर.
हो हो दादा, हो. हाय लाईव्ह हायलाइट कसं करणार?
हो हो, भेटू, नक्कीच भेटू.